दोन्ही नवीन जिल्हाप्रमुख झालो. पक्षप्रमुख उद्धवजींनी आमच्यावर जो विश्वास दाखवला आणि त्याचबरोबर शिवसेनेचे नेते संजयजी राऊत, विनायक राऊत, अनिल देसाई, आमचे सहसंपर्क प्रमुख स संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात साहेब, खासदार आमचे नागेश पाटील आष्टीकरजी यांनी आमच्यावर विश्वास दाखवला, त्याबद्दल आम्ही पक्षश्रेष्ठींचे प्रथम आभार व्यक्त करतो. पण आज मुख्य कारण पत्रकार परिषदेचं बोलण्याचं मुख्य कारण म्हणजे मागच्या विधानसभे निवडणुकीमध्ये आमचे लोहा कंधारचे उमेदवार श्री एकनाथ पवार यांना पक्षाने त्या ठिकाणी
माझे सहकारी मित्र क्षितिज जाधव यांनी आर टी ईच्या संदर्भात राईट टू एज्युकेशन, लहान मुलं कुणीही शाळा बाह्य राहू नयेत म्हणून राज्य सरकारची योजना आहे.
एक वर्षा अगोदर त्यांचा पक्षप्रवेश करून घेतला. एक वर्षामध्ये एकनाथ पवार ज्या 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 कार्यकर्त्याला पदं पाहिजे म्हणले त्या त्या कार्यकर्त्यांना त्यांच्या मनावर पक्षाने पदं दिले.
त्याच्यामध्ये पंचवीस टक्क्याचं आरक्षण आहे आणि जिथे तुमचं निवास आहे त्या निवासाच्या तीन किलोमीटर परिघामध्ये कुठल्याही स्वरूपाची शाळा, मग ती मराठी माध्यमाची असो, इंग्रजी माध्यमाची असो, त्या शाळेमध्ये त्या पाल्याला, त्या विद्यार्थ्याला शिक्षणाचा पूर्ण अधिकार आहे.
एकनाथ पवार एक वर्षात जे जे मागितलं पक्षांना ते ते दिले.
तसा एक अर्ज राज्य सरकार ऑनलाईन पद्धतीने भरून घेत आहे, ज्यामुळे प्रवेशाला ज्या अडचणी निर्माण झाल्या आहेत, आता काही खाजगी शाळा प्रवेश देताना जाणून बुजून काही विद्यार्थ्यांना प्रवेश देत नाहीत, पण राईट टू एज्युकेशनमध्ये शिक्षणाचा पूर्णपणे अधिकार विद्यार्थ्यांना आहे.
त्या मतदारसंघामध्ये ज्या ज्या नेत्यांच्या त्यांना सभा पाहिजे होत्या त्या त्यावेळेस नेते आमचे आले, त्या ठिकाणी त्यांनी सभा घेतल्या. संजय राऊत साहेबाची त्या ठिकाणी सभा झाली. वेळोवेळी आमचे संपर्क प्रमुख त्या मतदारसंघात गेले.
तेव्हा पालकांनी या सुविधेचा लाभ घेतला पाहिजे.
असं सर्व काही असताना त्यांनी त्यांना पक्षाने उमेदवारीसुद्धा दिली.
विद्यार्थी फार लहान आहेत, पण आपल्या पाल्यांची पुढची गरज ओळखून क्षितिज जाधव यांनी सुरू केलेल्या या शिबिरात जर त्यांनी उद्यापासून फॉर्म भरून घेतले तर आगामी काळात त्यांच्या मुलांचं शिक्षण सुकर होईल आणि सुसह्य होईल आणि निश्चित पण होईल.
मग एवढं असताना त्यांचा थोड्या मताने पराभव झाला आणि त्यांचा पराभव झाल्यानंतर त्यांचा पराभव होण्यामागचं कारण त्यांनी शोधण्यापेक्षा काल त्यांना महाराष्ट्र लेवलचं
याकरिता हे फॉर्म भरणं गरजेचं आहे. क्षितिज जाधवच्या माध्यमातून सुरू केलेल्या या शिबिराचा या परिघातील लोकांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.
आर टी च्या शैक्षणिक या प्रवेशाबद्दल आम्ही मोफत शिबिर आयोजित केलेलं आहे.
संघटक पद पक्षाने त्यांना दिलं होतं, त्या पदाचा राजीनामा दिला आणि पक्ष सोडण्याची भाषा केली.
प्रभाग क्रमांक सहा येथील सर्व वि शालेय विद्यार्थ्यांसाठी हा शिबिर आयोजित केलेला आहे.
तरी आमचं त्याबद्दलही काही दुमत नाही. ज्यांना पक्षात राहावं वाटेल, काम करावं वाटेल ते करतील. ज्यांना जर स्वार्थ कुठं असेल दुसऱ्या पक्षाकडं किंवा दुसऱ्या नेत्याकडं स्वार्थ असेल त्यांना ते स्वार्थी माणसं ते पक्ष बदलतील, नेता बदलतील आणि फक्त स्वार्थापोटी दुसरीकडे जातील.
लहान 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 लेकरांना ज्यांना आर टी I काय आहे हे माहिती नाही, अशा लेकरांचा आम्ही फॉर्म भरून घेत आहेत.
आम्हाला त्यांच्याबद्दलही काय म्हणणं नाही.
आपल्या शिव एंटरप्रायजेसमध्ये माननीय क्षितिज भाऊ जाधव यांनी आर टी पंचवीस टक्के आरक्षणामध्ये फॉर्म भरून आपण मोफतमध्ये फॉर्म भरून देत आहोत.
पण जातेवेळेस त्यांनी आमचे नेते विनायक राऊत साहेब असतील, बबन थोरात साहेब यांच्यावर आरोप केला. एवढंच नाही एवढंच नाही त्यांनी
त्यासाठी आपल्याला कागदपत्रे लागतील, मुलाचा जन्म दाखला, वडिलांचे जात प्रमाणपत्र आणि मुलाचे आधार कार्ड असे कागदपत्र लागतील.
उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना म्हणजे दलालाचा पक्ष आहे असं जे विधान केलं, त्या विधानाच्या बाबतीत तीव्र प्रमाणात आम्ही दोघे जिल्हाप्रमुख, नांदेड जिल्ह्याची शिवसेना आणि पूर्ण निष्ठावंत कार्यकर्ते त्या एकनाथ पवारचा आम्ही निषेध करतो.
हा एक छान उपक्रम प्रभाग क्रमांक सहासाठी क्षितिज भाऊ जाधव यांनी ठेवलेला आहे. याचा लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा प्रभाग क्रमांक सहामधील. आता हे आणि हा लाभ आपल्याला तीस तारखेपर्यंत भेटेल.
ज्या माणसाला एक वर्षाखाली पक्षाने घेतलं त्यावेळेस कितीतरी निष्ठावंत कार्यकर्ते त्या मतदारसंघात आमचे कामं करत होते.
रोहिदास चव्हाणसारखी माणसं तिथं काम करत असताना तिथं सतीश उमरेकर असतील, पाच वर्ष आमचे तिथं सभापती होते, गेल्या दहा वर्षापासून पक्षात काम करत असताना या या एकनाथ पवारला ज्यावेळेस तिकीट दिलं त्यावेळेस बाकीच्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला असेल. आज जे सांगतात ना नांदेड उत्तरमध्ये अन्याय झाला, इकडं अन्याय झाला, एकनाथ पवारला ज्यावेळेस तिकीट दिलं त्यावेळेस सुद्धा आमची नव्वद एकोणनव्वदपासून काम करणारी टीम तिथं आहे, तिथं कार्यकर्ते आहेत, त्याच्यावर सुद्धा अन्याय झालाच. पण ते अन्याय सहन करून आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं पक्षामध्ये त्या निवडणुकीमध्ये काम केलं आणि एकाहत्तर हजार मतं आज त्या ठिकाणी त्यांना मिळालेत. हे एकाहत्तर हजार मतं ते आज भ्रमात होतं. एकनाथ पवार म्हणतात की हे माझं, मी पक्ष वाढवला, हे माझं मतदान आहे, हे मतदान हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचं आणि शिवसेनेचं मतदान आहे ना एकनाथ पवारचं मतदान आहे. आणि त्या मतदारसंघात काम करणाऱ्या निष्ठावान आमच्या शिवसैनिकाचं त्याचं मतदान आहे. थोड्या मतानं पडल्यानंतरही त्यांनी असे वाक्य वापरून दुसऱ्या पक्षात जाणं, आम्हाला दुसऱ्या पक्षात जाण्याबद्दल त्यांना आमच्या शुभेच्छाच आहेत, पण असे शब्द वापरणं म्हणजे ज्या शिवसैनिकांनी निष्ठेनं त्यांचं काम केलं, ज्या शिवसैनिकांनी आज तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष काम केलं आणि काल म्हणतात जे शिवसैनिकांच्या जिल्हा प्रमुखाच्या निवडी झाल्यात त्याबद्दलही त्यांनी शब्द वापरले. काहीतरी आमची दहा लोकांची टीम म्हणे पक्ष संपणारी टीम आहे. एकनाथ पवारला माहीत आहे की आमचं काय, आम्ही किती दिवसापासून पक्षात काम करतो. आम्ही वयाच्या अठराव्या वर्षी ज्यावेळेस आम्हाला मतदान नव्हतं त्यावेळेस पक्षामध्ये आम्ही ते या ठिकाणी काम केलेलं आहे. डी आर देशमुख असतील, प्रकाश खेडकर असतील, अनुसयाताई खेडकर असतील, हेमंत पाटील असतील, विधानसभा असो लोकसभा असो, नवे नवे आम्ही प्रत्येक जिल्हा परिषदला आम्ही काम केलेले आहे. एकोणीसशे ब्याण्णवपासून जिल्हा परिषदच्या निवडणुका आम्ही या ठिकाणी बघितलेल्या आहेत. आम्ही भावरा चव्हाण कारखान्याच्या निवडणुका असतील, कलम कलंबर विभाग सारखा साखर कारखान्याच्या निवडणुका असतील, आम्ही पूर्णा साखर साखरच्या निवडणुका असतील, या साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही काम केलेलं आहे. आम्ही देखरेख संघ असो, आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती असो, नवे नवे जिल्ह्यातल्या सहकारी संस्थेमध्ये आम्ही काम केलेलं आहे. एकनाथ पवारने आजपर्यंत सांगावं की एक एक तरी जिल्हा परिषद सदस्य तुम्ही निवडून आणलात काय? आज आमची एक अशी निवडणूक नाही ज्या निवडणूक निवडणुकीमध्ये आम्ही सक्रिय भाग घेतला नाही, अशी एक निवडणूक नाही. आज गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये एक आंदोलन नाही, त्या आंदोलनामध्ये आम्ही सक्रिय भाग घेतला नाही. आमचे सहकारी मित्र बबन बारसे कितीतरी वेळेस तडीपार झालेत, कितीतरी त्यांच्या अंगावर केसेस झालेत. परवा आमचं उदाहरण तुम्हाला माहीत आहे, आम्हाला पाच वर्षाची सजासुद्धा झालेली आहे. आम्ही त्या ठिकाणी आठ ते दहा दिवस जेलमध्ये होतो.
आज कितीतरी आमच्यावर केसेस आहेत, प्रत्येक वेळेस आम्ही निष्ठेनं पक्षाशी काम केलं आहे. आणि त्यांनी जर म्हणत असतील की आम्ही पक्ष संपवायला निघालो, आमचं एक उदाहरण त्यांनी दाखवून द्यावं की आम्ही कोणासंग साटलोटं केलं, आम्ही कोणाला मॅनेज झालो किंवा आम्ही कोणाकडून पैसे घेतले. एक उदाहरण जर एकनाथ पवारने दिलं तर उद्यापासून हे पदच नाही, मी राजकारण सोडून घरी बसेल. पण अशा उपऱ्या एकनाथ पवारचं अजून घर माहीत नव्हतं आम्हाला, गाव माहीत नव्हतं आम्हाला. त्या माणसानं, पुण्यामध्ये राहणाऱ्या माणसाला या पक्षानं महाराष्ट्राचं संघटक पद दिलं. एवढे नव्हं तर पूर्ण एक वर्ष त्यांच्या मनावर जे पदाधिकारी दिले, सगळं काही त्यांना दिलं. त्यांना जिल्हाप्रमुख पद पद महत्त्वाचं नव्हतं, त्यांना जिल्ह्यातला कोणत्याच शिवसैनिकाचं आणि पदाधिकाऱ्यांचं काही घेणं देणं नव्हतं. एकनाथ पवारला मला विचारायचं आहे, किती वेळेस प्रचारामध्ये आम्हाला तुम्ही फोन केलात, किती वेळेस आमच्यासारख्या माणसाला तुम्ही प्रचाराला बोललात, एक फोन आला असेल त्यांनी सांगावं, आम्हाला एक फोन आला नाही त्यांच्या प्रचारामध्ये. आम्ही बिन स्वाभिमानी कार्यकर्ते, आम्हाला कशाचीच गरज नाही, पण मानापानाचं तर त्यांनी त्यांना गरजच नव्हती. ते इतके हवेमध्ये होते की आमदार होण्याच्या अगोदरच ते भावी आमदार फिमदार ते सुरू झालं. एवढंच नव्हतं तर त्यांनी खासदारकीची तयारी केली होती. मी आमदारकी माझं एम एम नाही म्हणले होते, आमदारकी तर मी आमदार झालोच, पण पुढच्या वेळेस मी खासदारकीला देणार आहे. असं बावळट माणसांना काय बोलावं त्यांना. म्हणून या ठिकाणी आम्ही निषेध करण्यासाठी इथं आलेलो आहेत. एकनाथ पवारसारख्या माणसांनी आमच्या उद्धवजी साहेबा उद्धवजीच्या पक्षावर किंवा आमच्याच पक्षावर असे आरोप करणं, एक वर्षात येऊन आणि निष्ठावानाच्या गप्पा मारणं, पूर्ण पदाधिकारी त्यांनी आज ते पदाधिकारी नेमले होते, आज ते कोणाचे नेमले होते, पक्षाचे निष्ठावान होते की त्यांचे निष्ठावान होते? आज त्यांच्या मागे जे चाललेत ते उद्धवजीचे किंवा पक्षाचे निष्ठावान नव्हते, त्यांनी त्यांचे लगल बच्चे यांना पदं वाटले होते. निष्ठावान माणसाचे पद डावळले. आमचे बाबाराव शिंदेसारखे माणसं आज गेल्या एकोणीस जवळपास एकोणनव्वदच्या निवडणुकीपासून रोहिदास चव्हाण साहेबाचं काम करतात, अजूनही त्यांना जिल्हा परिषद सदस्य होता आलं नाही. असे माणसं तिथं त्या ठिकाणी निष्ठावंत असताना त्यांना पदं दिले नाहीत. कितीतरी माणसं होते त्यांना पदं न देता यांच्या बगलबच्चाने यांनी पदं दिले, पद पदांची खैरात वाटली. आणि काही जर पदाधिकारी आज त्यांच्यासोबत जाण्याची भाषा करत असतील ते आमचे शिवसेनेचे प पदाधिकारी नाहीत, शिवसेनेचे निष्ठावान नाहीत, ते उद्धवजीचे माणसं नाहीत. हे यांचे बगलबच्चे यांनी जे पदं खैरात वाटली होती ते आज त्यांच्यासोबत चालेत. आमची पक्ष त्या ठिकाणी आजही तिथं कायम आमचे निष्ठावंत माणसं आजही तिथं कायम माणसं आहेत. आणि निश्चितच येणाऱ्या दिव येणाऱ्या काळात आमचा पक्ष त्या ठिकाणी निश्चितच या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एका ताकदीने लढेल.
बंधूंचे नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. आज ही पत्रकार परिषद
नाही, पण मला बिलकुल नाही.
माझ्यावर आणि भुजंग पाटील आणि ग्रामीणचे जिल्हाप्रमुख ज्योतिबा खराटे यांच्यावर जबाबदारी दिल्याच्यानंतर प्रथमच ही पत्रकार परिषद आहे. आणि ही पत्रकार परिषद घेण्याचे कारण म्हणजे आत्ताच भुजंग पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे एकनाथ पवार हे पक्ष सोडून जाण्याच्या तयारीत विधानसभेची निवडणूक झाली तेव्हापासूनच तयारीत होते, पण पक्षावर एक खापर फोडून दुसऱ्या पक्षामध्ये जाण्याचं जायचं आणि पक्षातल्या नेत्यावर ओकायचं. आमचे शिवसेनेचे नेते माननीय विनायकजी राऊत, बबनरावजी थोरात यांना जे त्यांनी वक्तव्य बाळगलं की हे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दलाल आहेत, तर मी त्या एकनाथ पवारचं जाहीर निषेध करतो. आणि एकनाथ पवार हा एकाच वर्षाखाली येऊन नौखा असतानाही पक्षाने त्याच्यावर एवढी मोठी जबाबदारी दिली, महाराष्ट्राचे संघटक पद दिले. या लोहा कंधार विधानसभेमध्ये त्याच्याकडे जे कार्यकर्ते त्याचं मित्रमंडळ असतानाही त्या कार्यकर्त्यांना शिवसेनेचे पदाधिकारी म्हणून घोषित केलं आणि जे शिवसेनेचे कार्यकर्ते होते त्यांना त्या कार्यकर्त्यांना बाजूला ठेवलं आणि आपलेच बगलबच्चे सोबत घेऊन त्यांना एक पद खैरात वाटल्यासारखं वाटली. तर या एकनाथ पवार एका वर्षामध्ये आल्या आल्या संघटक पदच न देता पक्षाने त्याला रोहिदास चव्हाण असतील, सतीश पाटील उमरेकर असतील, मुक्तेश्वर धोंडगे असतील, असे बलाढ्य त्या ठिकाणी कार्यकर्ते असतानाही त्याला शिवसेनेची उम उमेदवारी बहाल केली. या उमे या उमेदवाराला म्हणजेच एकनाथ पवारला की आपले पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी कोण, नौखे आता उपरे आलेले कोण हे लक्षात आलं नाही, त्यामुळे त्याचा पराभव झाला. त्याचं खापर हा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यावर पडतो. त्याला तिथला तालुका प्रमुख परमेश्वर जाधव असेल, रोहिदासजी चव्हाण साहेब असतील, तीन तीन टर्म आमदार असलेले माजी सभापती सतीश उमरेकर असतील, या का पदाधिकाऱ्यांना तो सांभाळून घेऊ शकत नाही, यामुळं त्याचा हा पराभव झालेला आहे आणि त्या पराभवाचं खापर हा पक्षावर पडत आहे. माननीय उद्धवजी ठाकरे यांची सभा लोहा कंधारमध्ये झाल्याच्या नंतर हा म्हणतो की नांदेड जिल्ह्यातले शंभर शंभर पदाधिकारी माझ्या स्टेजवर आले. अरे तुझ्या स्टेजवर नांदेड जिल्ह्यात उद्धवजी ठाकरे आल्याच्या नंतर नांदेड जिल्ह्यातले पदाधिकारी नाही राहणार तर का बाहेर जिल्ह्यातले पदाधिकारी राहणार आहेत का? माझा त्याला सवाल आहे. आता जोपर्यंत जे काही ब बरगळ शिवसेनेवर ओकली याच्यानंतर जर त्या एकनाथ पवार जर पक्षाविषयी काही बोलला त्याला लोहा कंधारमध्येच नाही तर नांदेड जिल्ह्यामध्ये हे शिवसेनेचे पदाधिकारी फिरू देणार नाही असं जाहीर आवाहन करतो.
तोच आरोप केलाय, बालाजी कल्याणकर यांनी तोच आरोप केलाय, माधव पावडेने तोच आरोप केलाय, आता एकनाथ पवारांनी
बांगरांनी
बरं
तोच आरोप
बांगर बांगर
भाऊ हो.
बांगरलाही तोच आरोप केलाय. म्हणजे शिवसेनेतले इतके लोक एकनाथ यांच्यावरती आरोप करतात बबन थोरातांवरती का?
भाऊ एक मिनिट, एकनाथ बरे
नाही, माझा यांना प्रश्न आहे.
ज्यांना उमेदवारी भेटली तो खुश असतो, जे निवडून आला तो खुश असतो, ज्याला उमेदवारी नाही भेटली. आम आता आत्तासुद्धा तुम्हाला सांगतो की मी मागे जिल्हा प्रमुख होतो, आता पदाधिकारी असतात, आता एक पद असतंय, पाच लोक पद मागत असतात, त्याच्यापैकी आम्ही एकाला पद देतो की लगेच चार जण सुरू करतात की यानं पैसे घेतले, याला काहीतरी पार्टी दिली. हे हे राजकारणात राजकारण नाही आहे, हे काही समाजकारण का धार्मिक कारण नाही, असे आरोप होतच राहतात. या अगोदर थोरात साहेबच नाही, याच्या अगोदर बी आमचे संपर्क प्रमुख होते. पद वाटते वेळेस बऱ्याच जणांनी आरोप केले, बऱ्याच जणांनी उद्धवजी समोर सुद्धा त्यांनी असं करायला तसं करायला, नांदेडच्या काही गोष्टी अशा बऱ्याच जण दिल्यात आणि ते होतच राहते. ज्यांना भेटलं ते खुश राहते, ज्याला पद भेटलं ते खुश असतं, ज्याला नाही पद भेटलं ते आमच्यावर आरोप करते. तसं तसं
एकनाथ पवार एकनाथ पवार तुम्ही बावळट वगैरे म्हणले, मग त्यांना तुमच्या पक्षप्रमुखांनी जेव्हा पक्षात घेतलं तेव्हा त्यांना काही कळलं नव्हतं का की बा हा बावळट आहे
हो
बावळट आहेत म्हणून.
वगैरे?
त्यांना सांगतो ना मी, त्यावेळेस त्यावेळेस त्यांनी पक्षप्रमुखाला एक मी साहेब नांदेड जिल्ह्यातल्या पूर्ण सीट आणतो, मी सगळे आर्थिक मदत करतो, मी इकडचं सगळे मदत होती, माझं असं आहे तसं आहे, असा अशा अशा पद्धतीने असं नाही, मी त्याची जबाबदारी घेतो.
मग पदा पक्षाची उमेदवारी दिली, प्रदेश संघटक केलं, म्हणजे लालची होते तुमचे पक्षप्रमुख.
माझ्या माझ्याकडे एवढी ताकद आहे, माझ्याकडे एवढी ताकद आहे की नांदेड जिल्ह्यात मी आमदार निवडून आणू शकतो.
म्हणजे तुम्ही भामट्यावर विश्वास
म्हणजे
आणि आज
ठेवला?
तुमच्यावर तुमच्या कोणावर विश्वास ठेवला पक्ष?
आज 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 त्यांना आज आणि आपल्याला माहीत आहे की आज त्यांची परिस्थिती काय झाली. म्हणजे उगं काहीतरी बोलायचं, अहो अगो जेवढं आपल्याला उचलता येते ओझं तेवढंच उचलावं, उगं काहीतरी बोलायचं, मी माझी ताकद नाही निवडून यायची आणि मी नांदेड जिल्ह्यातल्या सीट निवडून आणतो म्हणायचं.
साहेब आता एक हां भाऊ
आज त्यांची परिस्थिती काय झाली,
ये
हो बाबा, ते
त्यांच्यासोबतले
प्रमुखांना
पक्षाचा पक्षानं कसा विश्वास ठेवला त्याच्यावर?
त्यांच्यासोबतले त्यांच्यासोबतले माणसं त्यांच्यासोबत जे माणसं होते, तुम्हाला माहिती आहे अखेरला मुक्तेश्वर धोंडगे कुठे गेले, तुम्हाला माहिती आहे त्यांच्या मार्केट कमिटीच्या पॅनलमध्ये असलेले काळे सर हे कुठे गेले, त्यांच्यासोबत असलेली माणसं दूर निघून गेली. आणि आज त्यांची लास्टची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, लास्टची परिस्थिती काय झाली, कमी पडले ते.
नाही, सगळं झालं पाटील साहेब, पण ते भामटं होतं निवडून आणतो म्हणजे मग त्याच्यावर पक्ष
नाही नाही मग पक्षप्रमुखांना
मग आता असे जर आरोप करताय, असा जर आरोप करताय असा जर आरोप करताय एखादा माणूस, त्याला आम्ही भामटाच म्हणणार.
पक्ष कसा विश्वास ठेवतो? नाही नाही पण त्यावेळेस कळलं नाही का असं म्हणायला
आज मला सांगा, त्यांचं घर माहीत नव्हतं, ज्याचं घर माहीत नाही, गाव माहीत नाही, अशा माणसाला उमेदवारी दिली, सर्वस्व पद दिले, सगळं काही केलं.
म्हणजे पक्षप्रमुखाचं चुकलं त्याला उमेदवारी
मग तेव्हा तेव्हा तुमचे समर्थक काय करत होते?
पक्षप्रमुखाचं काय चुकलं? पक्षप्रमुखाला यांनी सांगितलं असं करू तसं करू मी,
नाही, त्याला ओळखायला
म्हणजे कोणी सांगेल ना.
आणि साहेब मी तर हे काहीच नाही, त्यांनी एवढंच सांगितलं एवढंच सांगितलं मी विधानसभेचं माझं यम नाही साहेब, मी खासदारकीचा उमेदवार आहे, विधानसभा माझ्यासाठी काहीच नाही, असं बोललं म्हणजे
ओळखायला ओळखायला कमी पडले काय?
नाही म्हणजे ओळखायला कमी पडले थोडक्यात.
विधानसभेला तर मी निवडून आलोच, विधानसभेला तर मी निवडून निवडून आलोच, पण मी लोकसभेला सुद्धा पुढे राहणार
ओळखायला कमी पडले काय?
बरं
आणि मी खासदार होणार.
हो, पण
हो
तुम्हाला मान्य,
त्याला.
ओळखू शकले नाही का?
हो, भुजंग पाटील थांब, भुजंग पाटील
ओळखायला कमी पडले.
नाही, ओळखायला कमी पडले नाही.
त्यांना सांग.
मग एकीकडे तुम्ही म्हणता,
ओळखायला कसे कमी पडले?
पण त्याला त्याला तिकीट देताना तुम्हाला विश्वासात घेतलं होतं का?
कोणाला?
पक्षानं?
पक्षानं.
प्रश्नच नाही.
मग तुम्ही त्यावेळेस का विरोध केला?
पण पण त्यावेळेस त्यांनी जे आम्हाला सांगितलं, त्यावेळेस जे सांगितलं त्यांनी की मी एवढ्याच नाही की एवढ्या जागा निवडून आणू शकतो, माझी एवढी ताकद आहे, माझी शक्ती आहे.
पक्षानं का ह्या-
आणि ऐ- ऐकला शक्ती केव्हा कळते? युद्ध- युद्धात उतरल्यानंतर. आज मी काहीतरी बसून गप्पा मारत माझी शक्ती मी थोडंच करणार आहे. कुस्तीला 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 लागल्यानंतर कळते. कुस्ती लागण्याच्या अगोदर ताकद सांगून काय पाहिजे?
ज्यावेळेस तुमचे रोहिदास चव्हाण, मुक्तेश्वर दोडके हे त्या त्यांचं मत विचारात घेतलं नाही.
जिल्हा बॉडीचा त्यावेळेस विरोध का केला नाही? जिल्हा प्रमुखांनी विरोध का केला नाही? एका वर्षातच पक्षामध्ये माणूस आला, एक वर्षामध्ये, तर जिल्हा प- यांनी प्रमुख
त्या त्यावेळेसच्या जिल्हा प्रमुखांनी विरोध केला. ऐका ना भाऊ, मी एक मिनिट भाऊ, हा बघा एकनाथ पवारविषयी मी सांगतो. हा एकनाथ पवार टेल्को कंपनीमध्ये एक कामगार होता पिंपरी. सांगतो एक साहेब स्टोरी सांगताय का साहेब? साहेब एक टेल
एक मिनिट ऐका.
आम्ही पक्षश्रेष्ठला त्यावेळेस सुद्धा सांगितलं होतं. पक्षश्रेष्ठ, एक मिनिट, याचं उत्तर देतो. पक्षश्रेष्ठला त्यावेळेस सांगितलं त्यावेळेस सुद्धा सांगितलं होतं की एवढा तुम्ही विश्वास ठेवून त्यांच्या त्यांच्या मनावर जे तुम्ही आज पदाधिकारी नेमालात त्यांना एवढं तुम्ही दोन तालुके सर्वस्व द्यालात, हा माणूस जर कमी जास्त झालं निवडणुकीमध्ये तर हा माणूस आपल्यात राहणार नाही. आणि ज्यावेळेस हा माणूस जाणार आहे त्यावेळेस हे जे पदाधिकारी नेमाला आहे हा पदाधिकारी सोबत घेऊन जाणार आहे. ही पक्षश्रेष्ठला आम्ही अगोदर सांगितलं.
म्हणजे पक्षाने तुमचं ऐकलं नाही. म्हणजे पक्षाने तुम्हाला विश्वासच घेतला नाही.
पक्षश्रेष्ठीचा निर्णय असतो. पक्षश्रेष्ठला आमच्यापेक्षा जास्त होते.
अच्छा.
अखेरला पक्षश्रेष्ठ आहे, त्यांना महाराष्ट्र चालवायचं आहे, त्यांना महाराष्ट्र चालवायचं आहे.
बरं भाऊ थांबा. हो भाऊ,
विरोध करूनही उमेदवारी दिली, त्याच्यावर विश्वास ठेवून की एक सक्षम माणूस आहे म्हणून.
बरोबर बोलायला साहेब, दलालाचा पक्ष म्हणून बरोबर काही वरी दिलं असेल तेव्हा
ऐका ना. आम्ही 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 विरोध केला म्हणून तर आज ओरडाले ते. बराबर
नवख्या
नाही, काही काही नाही.
तिकिटाला मध्यस्थी केली ते बरोबर आहे का? त्यांच्या उमेदवारीसाठी बबन थोरातांनी मध्यस्थी केली.
त्यांना तो उद्धवजीने शब्द दिला होता ना.
अहो, त्याला प्रवेश दिला दिले शब्द दिला होता ना साहेब.
त्याला महाराष्ट्राचं पद दिलं,
आता आता ते बी फॉर्म देते वेळेस विरोध केला
मध्यस्थीचे काय केलं? त्यांचा डायरेक्ट उद्धवजी संघ संबंध होते.
नाही, पण ते बरोबर बोलायले ते साहेब ते.
त्यांनी
बरोबर बोलायले ना मग.
काय बोलायले?
ते दलालाचा पक्ष म्हणून तुमचं ऐकलं नाही, उद्धवजीने त्याला तिकीट दिलं, त्याला काही खालीवर झालंच असेल.
थांबा थांबा भाऊ हो
आमचं ऐकलं.
तुमचं ऐकलं नाही की आम्ही म्हटलं की विरोध आहे म्हणून त्याला उमेदवारी देऊ नका म्हणून.
भाऊ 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 त्यांना भुजंग चेंज करतो
पदाधिकारी नेमते वेळेस सर्वस्व एका हातात एकाच माणसाच्या मनावर पदाधिकारी देऊ नका. सर्व
दादा, आणखीन एक एकनाथ पवार तर झाले, पण आणखी तुमच्यातले काही लोक जाणार
एकाच्या हातात पदाधिकारी दिले तर आज आज जे परिणाम व्हायला पदाधिकारी चालले म्हणजे त्याचे पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी नाहीत ते.
नाही, शहरातले बी चालले तर शहरातले चालले तर आज उद्यामध्ये.
आता शहरातले काय जण
आम्ही आता बघा, आता आता आजची परिस्थिती
कंट्रोलसाठी काय करायला
डॅमेज ऐका भाऊ, त्यांनी काय बोलायले
अशी झालेली आहे, आजची परिस्थिती अशी झालेली आहे, कोणालाही सत्तेत राहा वाटायलंय, कोणाला आर्थिकचा फायद्यासाठी आज कोणालाच पक्षनिष्ठा हा विषयच राहिला नाही.
नाही,
आता आज आम्ही बघा, आज इतके दिवसापासून आम्ही विरोधी पक्षातच काम करतो, काय मध्ये चार पाच वर्ष आम्हाला सत्ता आलेली आहे, पण निष्ठा निष्ठा असती. आता जाणाऱ्याला कोणी धरून ठेवू शकत नाही, त्यांना काही आर्थिक लाभ पाहिजे असेल त्यांना पाहिजे
नाही, पण सगळ्यांचा आरोप बबन थोरातवरच आहे की बबन थोरातमुळे आम्ही पक्ष सोडतो.
सगळं तेच म्हणाले, शहरातले बी तेच म्हणाले.
मग पक्षश्रेष्ठी बबन थोरात का बदलत नाही?
तर
नाही. याच्या अगोदर पक्ष सोडून गेलेत लोक, त्यावेळेस
ते पण देशभक्त.
अहो सर, या दोन दिवसात अजून चालले तर हा ते बी बबन थोरात म्हणाले.
अगोदर ते तर तेच जाणाऱ्याला जाणाऱ्याला काय जाणाऱ्याला कोणी रोखू शकत नाही.
वातावरण भाऊ दुसरीकडे बोलाय. हे बघा भाऊ, हो एक साहेब आहे, सर्वांना ज्ञात आहे की नांदेडची परिस्थिती, नांदेडची राजकीय समीकरण आपला ज्ञात आहे.
शिफारस करतोय बाबा एका माणसाला.
आम्ही आम्ही ज्युनियर आहोत सगळे समजा तुमच्या. तर एक मिनिट साहेब, एक मिनिट बस, थांबा थांबा, तो विनंती की मी
थोरात साहेब तुम्ही विरोध केलता, बबन थोरात साहेबाला तुम्ही विरोध केला होता ना.
हां ऐका ना, मी ऐका ना, आम्ही असं बाहेर काय वाच्यता केलं नाही कुठं. ऐका ना, पक्षाच्या पक्षाच्या चौक ऐका ना, पक्षाच्या चौकटीमध्ये जे जे करायला पाहिजे आता बी ऐका ना, आम्ही पक्षाच्या चौकटीमध्ये पक्षाने जी जिम्मेदारी दिली दोन्ही जिल्हा प्रमुखांना, यानंतर या नांदेड जिल्ह्यामध्ये जर एकनाथ पवारसारखा कोणी, सर साहेब ऐका ना, बरं भाऊ, यानंतर एकनाथ पवारसारखा जर कोणी या नांदेड जिल्ह्यामध्ये पक्ष नेतृत्वाविषयी जर बोलत असेल की त्यांना शिवसेनेने आता इशारा दिला आहे की त्यांना शिवसेनेचा हिसका दाखवून. आणि एक मी उदा उदाहरण देतो की ज्या पक्षप्रमुखांनी एकनाथ शिंदेवर प्रेम केलं, एकतर्फी एकनाथ पवार एकतर्फी प्रेम केलं, एकतर्फी प्रेम केल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे जर पक्ष सोडत असाल की जेव्हा तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये लोहा खंदार मतदारसंघ संपूर्ण तुमच्या ताब्यात दिले, ताब्यात दिल्यानंतर तिथल्या राजकीय विरोधकांनी एका शिवसैनिकाचे बोटं तोडले, बोटं तोडले तेव्हा पक्षप्रमुखांनी तुम्हाला हा खंदार लोहा मतदारसंघ तुमच्या हातात दिल्यानंतर तुम्ही त्या शिवसैनिकावर जो अन्याय झाला तेव्हा हे एकनाथ पवार रस्त्यावर उतरलेत का, हा माझा सवाल आहे. का उतरलं नाही? का त्या राजकीय विरोधकाविरोधात आंदोलन केलं नाही? का लोहा खंदार बंद केलं नाही? मग एकंदरीत हा एकनाथ शिंदे सर, एकनाथ पवार हा हा भामटा जे बोलले आमच्या जिल्हा प्रमुखांनी, साहेब आमच्या जिल्हा प्रमुखांनी एकनाथ पवार जे भामटा बोलले ना, हा भामटाच आहे.
एकनाथ पवार आज काय विचारले तुम्ही? साहेब तुम्ही कुठं ना की हा उतरत नाही माणसावर बोट तोड.
हो नाही का ना, त्या काय त्याचा अधिकार दिले त्यांना.
अहो जिल्हा प्रमुख तुमचे ढळढळ म्हणले की हो, ते त्यांचा मतदारसंघात
आज नाही
बरं साहेब ऐका ना,
तुमचे जिल्हा प्रमुख म्हणले.
गोलमाल करतो.
गोल
त्या जिल्हा प्रमुखाचा प्रश्न आहे.
बरं जाऊ दे, आता मिटवा आपलं.
आता बोला,
का साहेब ऐका फिरकी घ्यायला.
आम्ही महाविकास आघाडीसोबतच प्रस्ताव टाकू, त्याच्यासोबतच बैठक घेऊ आणि जर महाविकास आघाडीनं आम्हाला सन्मानकारक वागणूक नाही दिली तर आम्ही सोबत निवडणूक लढू.
तर दादा, माझा एक प्रश्न आहे.
हे महत्वाचं आहे.
आताच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेवरती असा आरोप केला आहे की हा.
शिवसेनेचे राज्य संघटक एकनाथ पवार यांनी राज्य संघटक पदाचा राजीनामा उद्धवजीकडे पाठवलेला आहे आणि मागच्या विधानसभेमध्ये त्यांना शिवसेनेने उमेदवारी दिली. एकाहत्तर हजार मतं त्या मतदारसंघात त्यांना मिळाले. अवघ्या दहा हजारांना ती जागा पडली. जागा त्या ठिकाणी पडली असता एकनाथ पवार यांनी अगोदर आपली जागा का गेली, आपल्यासोबतचे मा माणसं, आपल्यासोबतचे कार्यकर्ते, निष्ठावंत माणसं अखेरीला आपल्याला सोडून का गेले किंवा आपण लास्टला कुठं कमी पडलोत याचं आत्मपरीक्षण करायला पाहिजे होतं आणि पुन्हा एकदा नव्या जोमानं कामाला लागून त्या ठिकाणी विजय संपादन करायला पाहिजे होता. निवडणुकीमध्ये हार जीत होत असती, असं असताना श्री एकनाथ पवार हे पक्ष सोडून गेले. त्यांनी पक्ष सोडला तरी आमचा काही त्यांच्याबद्दल हरकत नाही, पण जातेवेळेस त्यांनी आमच्या काही नेत्यांना, त्यामध्ये विनायक राऊत साहेब असतील, आमचे संपर्क प्रमुख थोरात साहेब असतील, यांच्यावर आरोप केले. आणि आरोपच नाही तर उद्धवजीची शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हे दलालांचा पक्ष आहे, हे जे त्यांचं विधान आहे आम्हाला कुठेतरी जिवारी लागलं आहे. त्यामुळंच आज त्यांना सांगायचं आहे की ज्या एक वर्षामध्ये पक्षाने तुम्हाला राज्य संघटक पद दिलं, महाराष्ट्रामध्ये ते पद घेऊन मिरवलात, तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही जे जे कागदावर लिहिलं ते ते पदाधिकारी त्या ठिकाणी दिले. तुमच्या मतदारसंघात संजय राऊत साहेबांसारख्या माणसांनी सभा घेतल्या आणि आज केवळ स्वतःच्या जीवावर मला मतदान मिळालं हे त्यांना जर वाटत असेल तर हे त्यांची चूक आहे. हे मशाल निशाणीवर मतदान भेटलं, उद्धवजीच्या विचारावर मतदान भेटलेलं आहे आणि ते आज ते भरमात आहे की त्यांच्या स्वतःच्या जीवावर त्याला मतदान भेटलं. ते ठीक आहे, त्यांना जे काय वाट वाटायचं त्यांना वाटू द्या, पण आमच्या पक्षावर ते आरोप करून गेलेत त्याबद्दल मी आज त्यांचा तीव्र निषेध व्यक्त करतो.
अनेक
ज्यावेळेस माणसं पडतात त्यावेळेस असे आरोप करून जातात, ज्यावेळेस निवडून येतात त्यावेळेस तेच माणसं त्यांची उदो उदो करतात. आज आज त्यांचा पराभव दुसऱ्या कारणासाठी झालेला आहे, पण ते आज काहीतरी बरगळालेत की माझ्या स्टेजवर उत्तरचा उमेदवार कसं काय आला, की मला गंगाखेडला सभा होती, लोह्याला का सभा नाही, हे असे याला कारणं म्हणत नाहीत. कारणं निवडणूक पडल्याचे कारणं वेगळे आहेत, ते आधी त्यांनी शोधावं आणि त्यांच्या त्यांच्या कामाला लागावं.
भाऊ, एकनाथ पवारनी विरोध केल्या विरोध केल्यानंतर तुमच्यातर्फे काय इशारा देण्यात येतो?
एकनाथ पवार यांनी काल महाराष्ट्र संघटक पदाचा जो राजीनामा दिला आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते हे दलाल आहेत असं वक्तव्य केलं, त्या वक्तव्याबद्दल मी नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि एकनाथ पवार यांनी जे वक्तव्य केलं ते अतिशय चुकीचं वक्तव्य केलं. अवघ्या एका वर्षामध्ये पक्षामध्ये येऊन त्याला पक्षाचं महाराष्ट्राचं संघटक पद दिलं, लोहा कंधार विधानसभेची उमेदवारी दिली आणि दोन नंबरचा उमेदवार तो झाला. अवघ्या काही मतानं पाच दहा हजार मतानं तो पराभूत झाला. हा पराभवाचा खापर तो जर शिवसेनेवर फोडत असेल तर नांदेड जिल्हा शिवसेना ही कदापि खपून घेणार नाही. यानंतर या एकनाथ पवारनी जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडं बोलणं तर दूर राहिलं, नुसतं बोटही दाखवलं तर त्याचा समाचार चांगल्या प्रकारे घेण्यात येईल असं नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने त्याला आव्हान देतो.
भया भया विषय.
एक मिनिट, हे माझं घ्या. आज नांदेड जिल्हा शिवसेनेची भूमिका जिल्हा प्रमुखाने जाहीर केलेली आहे. एकनाथ पवार यांच्यावर शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी भरपूर प्रेम केलं आहे. लोहा खंदार मतदारसंघ एकतर्फी स त्यांच्या हातात दिलं होता. एका वर्षात राज्य संघटक केले, संपूर्ण मतदारसंघामध्ये संपूर्ण अधिकार दिले होते. तर पक्षप्रमुखांनी, शिवसेनेच्या नेतृत्वाने, आमच्या सर्व नेत्यांनी एकनाथ पवारांना डोसक्यावर घेतलं होतं. म्हणून एकनाथ पवारच्या डोसक्यात वारं गेलं आहे. आता वारं गेल्यानंतर त्यांना आता हा ऑपरेशन करायची वेळ आलेली आहे त्यांच्या डोसक्याच्या. म्हणून शिवसेनेच्या वतीनं आम्ही जाहीर आवाहन करतो की एकनाथ पवारजी आपण एक लेबर होतात, लेबर कॉन्ट्रॅक्टर होतात आणि तुमची बुद्धिमत्तेची कीव येते. ज्या पक्षानं, पक्षप्रमुखांनी, उद्धवजीने तुम्हाला रातोरात त्या खंदार लोहा मतदारसंघाचा नेता करून तुम्हाला जवळपास एकाहत्तर हजार, एकाहत्तर ना भाऊ, एकाहत्तर हजार मतदान शिवसेनेने तुम्हाला तिथं मतदान स्वरूपामध्ये मतदान केलं. आणि तुम्ही पराभव झाल्यानंतर तुम्ही पक्षश्रेष्ठीवर, सन्माननीय विनायक राऊत साहेबावर, सन्माननीय सुषमा अंधारे आमचे डॅशिंग नेतृत्व त्यांच्यावर आरोप करतात, संपर्क प्रमुखावर आरोप करतात, हे योग्य नाही. म्हणून नांदेड जिल्ह्यातील तमाम शिवसैनिक पेटून उठलेले आहेत. यानंतर पक्षश्रेष्ठी विरोधात जर एकनाथ पवार जर बोलत असेल तर नांदेड जिल्हा शिवसेना खपून घेणार नाही. आणि परत एकदा पुन्हा आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो की एकनाथजी पवार, तुमच्या डोक्यात वारं गेले, पक्षप्रमुखांना अतिप्रेम केल्यामुळे तुमच्यावर डोसक्यात वार गेलाय, तुमच्या डोक्याचं ऑपरेशन करायची वेळ आलेली आहे, वेळ सुधारा.
ठीक.